Hello guys, welcome back to our new vlog. आज आम्ही चाललो आहोत अ, तुळापूरला. कुठे सांगावं?
तुळापूर छत्रपती संभाजी महाराजांची समाधी आहे तिथे. पुण्यापासून जवळ आहे, आळंदीपासून काही किलोमीटर.
हा, सकाळी साडे दहा वाजता काहीतरी निघालो. घरूनच नाश्ता करून निघालोय. सई आत्ता झोपली आहे आणि अ, तिथे गेल्यानंतर उठेल. पण चला, आता उशीर तर थोडाफार झालेला आहे कारण ऊन वाढलेलं आहे, पण पोहोचूयात लवकरच. घालायचंय तुला?
तिथं गाडीचे.
काय तिथं?
तिथं गाडीचे.
कुठलं मम्मानी घातलंय तसं तुला घालायचंय का?
हा.
ओके, तिला वॉच घालायचंय म्हणतीये. मम्माच येते मी आपल्याला, म्हणजे तिला दुसरं आणायचं असं तिचं तिचंच चाललंय. आम्ही कोणी काही बोललं नाही, पण तिचं तिचंच बडबडतीये की मम्मानी वॉच घातलंय, मला दुसरं आणायचंय.
तिथं बसायची मारी.
कुठे बसायचं?
तिथं.
ओके, मी मागे जाऊन बसू का मग?
नको तिथं बसू.
गाडी कोणाची आहे?
माझी.
तुझी आहे?
हा.
पप्पांची नाही?
पप्पाची आहे.
पप्पांची पण आहे आणि तुझी पण आहे?
हा. हा.
हा,
बुम हे.
आणि मला मग नवीन गाडी घेऊ का?
नको.
का ग? घेते की मला नवीन गाडी.
नको. पिंगी बेबी.
बेबी पिंक कलरची गाडी घेणार आहे.
नेमगे नेमगे.
आणि मग तिथं ना पप्पांना बसवणार आहे तिच्या गाडीत आणि मम्मा मागे बसणार आहे.
बीबी तिथं बसते.
हो ना? हो ना?
बीबी तिथं बसते.
ओके, वगर बसले
सायू, आपण कुठे चाललोय ग बाळा?
फिरायला आहे का नसी?
कुठे चाललोय?
गाड्यांना म्हणा चला पुढे, आम्हाला जायचे.
गाडीचे ना आम्हाला जायचे.
गाडी चालवणाऱ्यांची काय अवस्था झाली आहे बघा.
नको.
ट्रॅफिकच ट्रॅफिक आहे इकडे सगळं. त्यामुळे ट्रॅफिकमध्ये गाडी चालवणं म्हणजे त्यांना नको नको वाटतं. आणि पुण्यात ट्रॅफिक म्हणजे हे कॉमन झाले आता. कधी कधीही तुम्ही पुण्यात बाहेर पडला ना तरी ट्रॅफिक हे असतंच. हो ना साई?
हाती याची मारी हाती.
हत्ती घ्यायचा?
हा मारी शंभर.
हत्ती कसला घ्यायचा?
शंभर घ्यायची मारी शंभर.
मी आता पोहोचलो आहोत तुळापूरमध्ये. अं, सई झोपली आहे. आता आलो जवळच, म्हणजे आता कमानी जवळ आलेलो आहोत. आणि तुम्ही बोर्ड पाहिला, त्या बोर्डच्या तिथून आतमध्ये गेले की एक कमान लागते आणि तिथून पुढे समाधीस्थळ आहे. सई तर सध्या झोपलेली आहे, उठेल तिथे गेल्यावर. आणि इथे एक बस पण दिसते जी की स्कूलची ट्रिप वगैरे काहीतरी आली आहे. अं, खामगाव जिल्हा बुलढाणा तिकडची आहे. बघूया तिथं मुली दिसल्यावरती मग जरा एक्साइटमेंट होईल आणि खेळत बसेल त्यांच्यावर किंवा दीदी दीदी ओरडेल. बघूयात पुढे गेल्यावर.
छत्रपती संभाजी महाराजांच्या इतिहासात कवी कलश यांचं फार मोठं योगदान आहे. पाया पड बाळाचं. ते मम्माकडे दे.
मला देते का पप्पा? दे ना मला. देते. हे ए ए दिदे, हे बघ, जर माहिती आमची गुळी देते तुला.
दे की ग बाळा.
हे बघ इकडे बघ, हे बघ,
ए काय म्हणताय ते आजी बघ की
ए हे बघ. आलं म्हणून पाया पडे.
काय म्हणतायत.
हे नाही,
तिला मी म्हणत होते ते पॉपकॉर्न देतो तू मला दे, मी तुला जेम्स देते, तर म्हटली नाही नो.
चला इकडून जायचं इकडून.
इकडे इकडे पाया पड, तिथं पडती, जा पड, जा पड, पाया पडून ये तिथे, जा दे इकडं, दे हे दे पाया पड.
पप्पा या ना,
येतात पप्पा, चल तू.
पप्पा या ना, पप्पा या.
अरे येत आहेत, चल चल,
पड पायाचं.
पड पाया पड.
नमस्कार करा बरं.
बस पाणी बस, चला दुसरीकडे जाऊ पाण्यात, चल. पाण्यातून निघतच नाही येत मॅडम.
बाबा
बाय पाणी.
दादा बाय येते दादा
दादा बाय करतोय, तू केलं दादाला बाय? कर दादाला बाय.
बाबा दादा.
तू बाय करतो. जेवायला थांबलोय आम्ही आता इथे आणि हीच करामत बघा. काय ग बसायचं वे आणि जेवायचं नाही?
जेवायला थांबलोय पण पोरगी खेळायला गुतली, त्याच्यामुळे भूक लागलेली असून सुद्धा थांबायला लागते इथं. लग्न झाल्यावर लय अवघड असतंय. या दोन मुली बघा काय करतायत.
चढा
जेवायचं राहिलं बाजूला, यांचं खेळणं चालू आहे.
चढा चढा.
ये बास झालं.
तुळापूरवरून आम्ही डायरेक्ट सईच्या आत्याच्या घरी आलो आहोत. आता सई, कुठे आलो आपण?
कितारी.
कुठे तिथं कोणाच्या घरी आलोय?
कितारी.
कुठे आहे आत्याचं घर?
तुला आवाज द्या आपल्याला. बोला.
आता.
किट्टू किट्टू.
इतो.
महालक्ष्मीचं व्रत गुरुवारचं
तुझं मामी.
गुरुवारचं महालक्ष्मीचं व्रत.
मार्गशीर्ष महिन्यात करतात ते. हं.
आता आरती करते सईची आत्तू आणि सई व्हिडिओ काढते आत्तूचा या मोबाईलनी.
व्हिडिओ काढते ती.
काढ ग बाळा.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाशी, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय. खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकू केशर, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुणझुणती पुढे सोने घागरिया, जय देव जय. लंबोदर पीतांबर वंदना, स्वरसंभ वक्रतुंड त्रिनयना.
फोन आला.